नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या खराडे ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच, दोन सदस्यांसह सदस्याच्या मुलावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. बौद्ध ग्रामसेवकाने केली किन्हवली पोलीस ठाण्यात तक्रार. शहापूर तालुक्यातील खराडे ग्रुप ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक म्हणून काम करणाऱ्या बालचंद महादू घायवट यांना जातीवाचक शब्द वापरून शिवीगाळ करणाऱ्या खराडे ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच मंदाबाई बाळू तारमळे, राहणार निमनपाडा, सदस्या सुरेखा शांताराम विशे, राहणार चांग्याचा पाडा, सदस्य रुपेश शरद चौधरी, राहणार खराडे, तसेच सदस्या सुरेखा शांताराम विशे यांचा मुलगा सचिन शांताराम विशे यांच्यावर ग्रामसेवकाच्या तक्रारीवरून किन्हवली पोलीस ठाण्यात दिनांक 30 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बालचंद महादू घायवट हे 18 वर्षांपूर्वी ग्रामसेवक या पदावर भरती झाले असून 1 जून 2023 पासून ग्रुप ग्रामपंचायत खराडे येथे ग्रामसेवक म्हणून नोकरी करत आहेत. ते नोकरी करत असलेल्या खराडे ग्रुप ग्रामपंचायत सरपंच म्हणून सखू तुकाराम खंडवी, उपसरपंच मंदाबाई बाळू तारमळे, सदस्या सुरेखा शांताराम विशे, रुपेश शरद चौधरी हे काम पाहत आहेत. खराडे ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयाचे काम चांग्याचा पाडा नाकावर करायचे होते, त्यामुळे सदस्यांमध्ये वाद आहेत. 14 मे 2024 रोजी खराडे ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयात मासिक सभा होती. ग्रामसभेला ग्रामसेवक बालचंद माधू घायवट व सरपंच सकू तुकाराम खंडवी, उपसरपंच मंदाबाई बाळू तारमळे, सदस्या सुरेखा शांताराम विशे, सदस्य रुपेश शरद चौधरी हे उपस्थित होते. सभा सुरू होण्यापूर्वी सदस्य रुपेश शरद चौधरी यांनी ग्रामपंचायतीत तुम्ही कोणती कामे केली आहेत ती आम्हाला दाखवा अशी विचारणा केली असता ग्रामसेवक घायवट यांनी मासिक सभा सुरू होऊ द्या, त्यामध्ये सर्व विषय येतील असे समजावून सांगताना या गोष्टीचा राग मनात धरून सरपंच सोडून इतर सर्वांनी गोंधळ घालणे सुरू केले. त्यावेळी ग्रामसेवक बालचंद घायवट समजावत असताना उपसरपंच मंदाबाई बाळू तारमळे, सदस्य सुरेखा शांताराम विशे, सदस्य रुपेश शरद चौधरी हे जातीवाचक शब्द वापरून शिवीगाळ करू लागले. तेव्हा सरपंच सखू तुकाराम खंडवी यांनी त्यांना समजावले, तेव्हा ते चौघे जातीवाचक शिवीगाळ करत निघून गेले. तसेच यापूर्वी देखील सदस्या सुरेखा शांताराम विशे यांचा मुलगा सचिन शांताराम विशे यांनी काही दिवसांपूर्वी प्रोसिडिंग मागितली होती. त्यावेळेस घायवट यांनी त्याला रीतसर अर्ज कर असे सांगितले होते. तेव्हा सचिन विशेने ग्रामसेवक बालचंद घायवट यांना जातीवाचक शब्द वापरून शिवीगाळ केली होती, अशी तक्रार ग्रामसेवक बालचंद महादू घायवट यांनी किन्हवली पोलीस ठाण्यात येऊन दिली. घायवट यांच्या तक्रारीनुसार खराडे ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच मंदाबाई बाळू तारमळे, राहणार निमनपाडा, सदस्या सुरेखा शांताराम विशे राहणार चांग्याचा पाडा, सदस्य रुपेश शरद चौधरी राहणार खराडे, तसेच सदस्या सुरेखा शांताराम विशे यांचा मुलगा सचिन शांताराम विशे यांच्यावर भारतीय दंड संहिता अधिनियम 1860 नुसार कलम 504 अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 नुसार 31R 31S atrocity अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होऊन एक महिना झाला तरी पोलिसांनी आरोपींना अटक केली नसल्याने तक्रारदाराने किन्हवली पोलिसांच्या कामगिरीवर संशय व्यक्त केला आहे. किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये आपण जी तक्रार नोंदवली तिचं काय झालं पुढे, नक्की काय सांगाल आणि कशासाठी तुम्ही तक्रार केली होती?
मी ग्रामपंचायत खराडे ते कार्यरत असून ग्रामसेवक पदावर असून सदर्भ त्यांच्या बॉडीमध्ये अंतर्गत वाद असल्या कारणानुसार तेही उलटा मला जबरदस्तीने कामे करायला सांगतात, नको ते बोलतात आणि जातीवादी शिवीगाळी करतात मला. नेहमी असे प्रकार 3 वेळा केले माझ्याभोवती. मग मला सदर्व किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे. त्या कारणानुसार सदर मला मासिक मीटिंगमध्ये सदर सदस्य वारंवार नाहक त्रास देतात आणि जातीवादी शिवीगाळी करतात. तक्रार नोंदवली आहे, मात्र तरी पोलिसांनी कुठल्याही प्रकारचे दखल घेतली नाही आणि ते आरोपी अजूनपर्यंत पोलिसांनी ताब्यात गेला आहे व ते अजून घेतलेले नाही. त्यामुळे ते आरोपी फरार असल्या कारणानुसार ते मला केव्हाही आणि कुठेही गाठून मला मारू शकतात किंवा ते धोका निर्माण होऊ शकतो. अशांना मला न्याय मिळण्यासाठी मी आपणाकडे पोलिसांकडे वारंवार ही माहिती मागली असता आज ना उद्या, आज ना उद्या असं मला उत्तर देण्यात आलेले आहे. सदर मी कानाने बहिरा आणि अपंगत्व असल्या कारणानुसार सदर माझ्या या संधीचा सदर सदस्य वगैरे माझा गैरफायदा घेतात, त्यामुळे मला न्याय मिळावा अशी माझी मागणी आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.